महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नखगळती सुरू झाल्याची माहिती समोर येते. केस गळती झालेल्या रुग्णांची नखं कमजोर होऊन विद्रूप झालेली नखं गळून पडतात. आरोग्य व जिल्हा प्रशासनाने आयसीएमआर रिपोर्ट दाबून ठेवून रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांकडून आरोप केला जात असून नखगळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण दिसून येतंय. गेल्या डिसेंबर महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यात शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळतीने नागरिक हैराण झाले होते. आता केस गळती झालेल्या रुग्णांची नखे अचानक विद्रूप होऊन नखे कमजोर होऊ लागली आहेत, तर अनेकांची नखे गळून पडली असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. या परिस्थितीमुळे आता या परिसरातील नागरिक दहशतीत आहेत. गेल्या डिसेंबर महिन्यापासून नागरिकांची फक्त तपासणी झाली. आयसीएमआरचे पथक आले, अनेक वेळी रक्ताचे नमुने घेतले गेले, मात्र औषध उपचाराच्या नावावर रुग्णांना काहीच दिलं नसल्याचा आरोप करत आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. अद्यापही आयसीएमआरचा अहवाल जाहीर झालेला नसल्यानं सरकार नेमकं काय लपवू पाहत आहे यावर नागरिकांना शंका येते. या परिसरात अतिशय धक्कादायक चित्र असून नक्की हा कुठला आजार आहे याबद्दल नागरिक साशंक आहेत. याबाबत बुलढाणा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बनकर म्हणाले, एकूण 4 गावांमध्ये नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आले. काही रुग्णांमध्ये नखांची गळती होते. 4 गावांमध्ये सध्या एकूण 29 रुग्ण आढळून आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे दाखल करण्यात आलंय. सेलेनियमचे वाढत्या प्रमाणामुळे ही समस्या होत असल्याचा अंदाज आहे. जे केस गळतीचे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये सध्या नखगळतीची समस्या जाणवत असल्याचं त्यांनी सांगितलं.
सर, बोंडगावमध्ये काही नागरिकांची नखांची गळती होत असल्याची प्राथमिक माहिती आहे. किती रुग्ण आहेत, किती गावांमध्ये सध्या?
सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र बोंडगाव आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 4 गावांमध्ये 29 रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती रुग्ण सर्वाधिक?
बोंडगावमध्ये 10 रुग्ण रिपोर्टिंग झालेले आहेत सर्वाधिक.
पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते, कशी होते?
जवळपास 8 ते 10 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि 8 ते 10 दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, यापूर्वी जी केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही साम्य काही आहे का याच्यामध्ये?
बरोबर. हां. कदाचित सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
केस गळतीनंतर आता नखगळती सुरू झाली आहे. शासनाने हा विषय गंभीरपणे घेण्याची गरज आहे, कारण नखगळतीनंतर आता आणखी कोणती समस्या उद्भवेल का याची ग्रामस्थांनी धास्ती घेतली आहे. कारण ग्रामस्थात कॅल्शियमची कमतरता असल्याचं निदान झालंय, त्यामुळे हाडांची समस्या उद्भवण्याची शक्यता दिसतेय. त्यामुळे शासनाने सर्व नागरिकांची संपूर्ण शरीराची आरोग्य तपासणी करावी अशी मागणी बोंडगावचे सरपंच रामा धारकर यांनी केली आहे.
डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. 3-3.5 महिन्यामध्ये केस गळती हा संपूर्ण थांबली.
आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक म्हणजे विचार करायचा विषय आहे याच्यात. किंवा याच्यानंतर जर काही हाडाले जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही.
केस गळती नंतर ICMRचा रिपोर्ट येणार होतं, अद्यापर्यंत आलेलं नाही. आपण सांगता की ICMRच्या डॉक्टरांनी उपचार केला, काय नेमकं प्रकार आहे?
ICMRनं उपचार केला नाही. ICMRनं त्याचे ब्लड शॅम्पल असतील, काही केसाचे शॅम्पल असतील, विविध प्रकारचे शॅम्पल नेले आणि त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचं काही प्रमाणात हा सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जर समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून नवीन काही तिसरंच निघावं नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि CO Kharat साहेब, DHO गीते साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालं की हा विषय अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे 3 महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं.
ICMRचा अहवाल जो आहे तो अजूनही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर काय उपचार करण्यात आले, अनेकदा तो अहवाल जो प्रसिद्ध करावा अशी मागणी केली, ते केस गळती कशामुळे जाते हे अजूनही गुलदस्त्यात आहे. कारण
ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या 3 टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले.
तुम्ही या गावचे सरपंच, तुमच्यापर्यंत ICMRचा अहवाल पोहोचला आहे का?
नाही, अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रीतसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.